मुलासाठी mahadik आहे.
तुमची मैत्री तुमची मैत्री राज्याला माहिती आहे साहेब.
नाही नाही, बैठ काय नाही बाबा. अरे यार, अशा याला जायचं नसतंय.
आपण एखादी आठवण साहेब साहेबांची फक्त आठवण एखादी
भावना व्यक्त केल्या असत्या.
तुम्ही इतके दिवस घालवले, एखादी आठवण.
नाही नाही, मला भावना व्यक्त करण्याची आवश्यकता नाही.
हे आहे.
mahadik आणि पी एन हे एका म्हणजे हे एकत्र दोन्ही आणि नरके साहेब ह्या तिन्ही माणसं एकत्र असताना हे तिन्ही माणसं ही फुटून बाजूला जाऊ शकत नाहीत.
अरे कॅमेरा आलाय सर.
आणि mahadik आणि पी एन यांची दोस्ती सगळ्या kolhapur जिल्ह्याला माहित आहे.
काय करतोय?
आज ही भविष्यामध्ये mahadik निश्चितपणाने त्यांच्या मुलासा मुलासाठी mahadik निश्चित प्रमाणात पी एनकडे जे प्रेम केलं तेच मुलावरती mahadik प्रेम करेल, हे निश्चित kolhapur जिल्ह्याच्या जनतेला मी दाखवून देईन.
काय आठवण आहे का?
साहेब, एखादी आठवण.
नको आता, नको ते आता गाडीत बसलोय, निघाल्यानंतर कुठं आठवण सांगते.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.